सांगलीमध्ये आज स्वावलंबी भारत अभियानाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले. याकरिता मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील बोलताना म्हणाले, ज्याचा शुद्ध marathi ग्रामीण अर्थ असा की जर आपला देश स्वतःच्या पायावर उभा करायचा असेल तर मोठ्या मोठ्या प्रमाणावर नवनवीन शोध लागले पाहिजेत, त्याद्वारे प्रोडक्ट निर्माण झाले पाहिजेत, दुसऱ्या देशावर अवलंबून राहणं हे कमी झालं पाहिजे. हे देशाने 2020मध्ये कोविड या काळात अनुभवले.
स्वावलंबी भारत अभियान, ज्याचा शुद्ध marathi ग्रामीण अर्थ असा की जर आपला देश स्वतःच्या पायावर उभा राहायचा असेल तर मोठ्या प्रमाणावर नवनवीन शोध लागले पाहिजे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेने हा उपक्रम सुरू झाला. स्किल डेव्हलपमेंटमधून भारताचा विकास या संदर्भात संबोधन करण्यासाठी पत्रकार आणि विश्लेषक उदय निरगुडकर आले होते. या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्या शोधाच्या स्वावलंबी भारत अभियान, ज्याचा शुद्ध marathi ग्रामीण अर्थ असा की जर आपला देश स्वतःच्या पायावर उभा राहायचा असेल तर मोठ्या प्रमाणावर नवनवीन शोध लागले पाहिजेत, त्या शोधाच्या आधारे काही प्रॉडक्ट निर्माण झालं पाहिजे आणि दुसऱ्या देशावर अवलंबून राहणं हे आपलं कमी होत गेलं पाहिजे. हे साधारणतः 2020ला कोविडमध्ये जाणवल्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेने काम सुरू झालं, तर ते प्रचंड वाढलं आहे. आज स्किल डेव्हलपमेंटमधून भारताचा विकास किंवा स्किल डेव्हलपमेंटमधून स्वतःचा विकास असं भाषण करण्यासाठी उदय निरगुडकर हे खूप मोठे पत्रकार आहेत, समीक्षक आहेत, विश्लेषक आहेत, ते आले होते. खूप चांगला कार्यक्रम झाला. कॉलेजचे विद्यार्थी, नागरिक मिळून हॉल तुडुंब भरला होता. यातून काही नवीन गोष्टी होतील.